नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आंतरराष्ट्रीय महिला दिनाबद्दल दहा ओळींचे निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आंतरराष्ट्रीय महिला दिन दहा ओळी निबंध. आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या हक्कांसाठी आणि समानतेसाठी महत्त्वाचा आहे. जगभरातील महिलांच्या संघर्षांना आणि यशाला मान्यता देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. महिलांनी समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे. शिक्षण, राजकारण, विज्ञान, क्रीडा आणि व्यवसाय यासारख्या क्षेत्रात महिलांची भूमिका महत्त्वाची आहे. महिलांचे हक्क व सुरक्षितता यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करणे गरजेचे आहे. समान संधी मिळाल्यास महिला कोणत्याही क्षेत्रात यश मिळवू शकतात. महिलांवरील अन्याय व भेदभाव थांबवणे ही आपली जबाबदारी आहे. प्रत्येक महिलेला सन्मान, प्रेम आणि आदर मिळावा हीच या दिवसाची खरी भावना आहे. चला आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान करूया आणि समानतेसाठी पुढाकार घेऊया. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.